कशा परिस्थितीत तिथे राहत आहे त्यांना घेऊन मुख्याधिकाऱ्यांना व त्यांच्यासह त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांना घेऊन आपल्या सोमेश्वर नगरमध्ये त्यांना आणतो. तिथे आणल्यानंतर तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आजच केला जाईल. जो तुमचे जे लाईट बंद आहे ते लाईट सुरू करणे. राहिला शहरभरामध्ये हा घाणीचा विषय झालेला आहे. या इथे तर रोड झालेच नाही, बाकीच्या भागामध्ये
घाणच खूप आहे.
दादा तिथे चिकट गाडा झालेला आहे.
पाईपलाईनी खोदल्यामुळे सर्व ठिकाणी चिखल झाला आहे. याबद्दल पंधरा दिवसापूर्वी दहा पंधरा दिवसापूर्वी मी नगरपालिकेची तोडमोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही. पण तुमच्यापुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या कर्मचाऱ्यांना यामधून आपण मुक्त करू, हा खरोखर म्हणजे योग्य नाही आहे. हे कायद्याला धरून पण नाही व शहराच्या एका परंपरेला खऱ्या अर्थाने डाग लागण्याचा हा प्रयत्न आहे.
बरोबर.
आजपर्यंतच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये पालिकेला कर्मचाऱ्यांना वेठीशी धरण्याचा प्रयत्न झाला असेल, मात्र ही तुमची भावना आहे.
इतिहासातली पहिली नोंद आहे.
तुमच्यावर ज्या पद्धतीने आघात केले जात आहे, तुम्ही ज्या पद्धतीने जगतात त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतला. तुम्ही घेतलेली भूमिका चुकीची असं नाही, परंतु ही भूमिका लोकशाहीमध्ये योग्य मला वाटत नाही. पालिकेचा इतिहास हा आपला जैज्वल्यपूर्ण आहे.
हॅलो,
आपण त्यांना आता मुक्त करू. मुख्याधिकारी आल्यानंतर मी आताच तुमच्यासमोरच या पालिकेचा ज्यांच्याकडे पदभार आहे ते मुख्याधिकारी, ते तर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, परंतु प्रशासक जे आहे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याशी आपण संपर्क साधू, प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधू, तुमच्या समस्या त्यांच्यापर्यंत निवेदनाच्या माध्यमातूनही पो पोहोचवू व फोनवरूनही बोलू.
बरोबर.
मात्र आपण या समस्यांचा आता अंत करण्यासाठी हा जो शेवटचं टोकाचं पाऊल आपण घेतला आहे, ते जे हाती घेतलं, सर्व माता भगिनींना मी विनंती करतो, आपण आपण संयमाने, संयमपूर्ण हे वा आंदोलन आजचं केलं, संयमपूर्ण याची समाप्ती करूया. आपण आता सर्वजण घराकडे जाऊ. मुख्याधिकारी आपल्या घराकडे येतील, तुम्ही इथे यायची गरज नाही. त्यांना तिथपर्यंत आणण्याची त्यांना तिथपर्यंत आणण्याचं काम
यायलाच पाहिजे.
त्यांना पाहणी केली पाहिजे दादा.
आता आम्ही आमच्या पद्धतीने करू. त्यांची विनंती करण्याचा प्रयत्न भरपूर झालेला आहे आणि आज तेही काही अडचणीत असतील किंवा कुठे कामात असतील, आज मला वाटतं
नाही ना, मागच्या वेळेस बी आलतो दादा आम्ही, पण तसंच झालं होतं.
कारण सोमेश्वर नगरमधील हे पंधरा वर्षापासून पहिल्यांदा आलेले आहे नगरपालिकेमध्ये त्यांचं काही मांडण्यासाठी. रस्ते, लाईट आणि टॅक्स पूर्ण देतात रस्ते नसल्यावरही. शाळेच्या गाड्या यायला नामंजूर आहे तिकडे. म्हणजे शाळेची गाडी डॉक्टर सुद्धा यायला नाही आहे.
हा, डॉक्टर बी येत आणि डॉक्टर बी नसता, अंधार आहे.
लहान मुलं ट्युशनसाठी त्यांच्या सोडीसाठी टू व्हीलर जायला हे आहे.
आम्ही प्रेत घेऊन गेलो दादा.
जायचं.
राजू भाऊ, आम्ही प्रेत घेऊन गेलो
वारंवार
वारंवार निवेदन करून पण दादा जर का नगरपालिका
थोडं थोडं पाणी पडत होतं, अशी अशी होती.
काल जैन समाजाची म्हातारी वारली. म्हातारी वारल्यानंतर जे ग्रामीण भागातले लोक आले होते त्यांच्यापेक्षा ते बोलले की ग्राम ग्रामीण भाग चांगला, त्याच्यापेक्षा तुमची नगरपालिका काय करून राहिले?
समाज कोणताही असो, प्रेत
प्रेत घेतल्यानंतर जे माणसं रस्त्याने जात होते त्यांचे पाय अक्षरशः घसरत होते.
हो, माई मोठी आई वारली ना कालच्या दिवशी तेव्हा.
काल जैन समाजाची.
वारंवार निवेदन करून नगर परिषदेकडून योग्य तो प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. त्या आक्रोशामधून हा टोकाचा निर्णय घेतला गेलेला आहे.
कारण पंधरा वर्षापासून आज पहिल्यांदा सोमेश्वर नगरमध्ये सर्व कर्मचारी आणि सर्व जमले. काही काही लोकांना म्हणजे व्यावसायिक आणि सर्व जे नोकरदार आहेत त्यांनी सुट्ट्या टाकून इथे आलेले.
दादा, आमचं म्हणणं काय आहे, आम्ही जसं टॅक्स भरतो आहे.
भावना लक्षात आल्या, तुमचं म्हणणं लक्षात आलं आणि मी काही नवीन नाही, मी दिवसातून एखाद वेळा त्या कॉलनीत येतो.
त्याच्याबद्दल
ग्रुपला पण जेवण
आलो होतो.
आम्ही शुक्रवारी बी येऊन गेलो, शनिवारी बी आलो, लगे मग सोमवारी बी येतो.
मी बाहेर गाव मी जरा बाहेर दौऱ्यावर होतो, गाडीतून उतरलो, डायरेक्ट इथे आलो. मला सोमेश्वर नगरमध्ये काहीतरी
आता मंगळवारी आला.
आम्हाला आमच्या सुविधा मिळाल्या पाहिजे बस.
आम्ही त्यासाठी तिथे आलो. मी पूर्ण माहिती घेतली. आता मुख्याधिकाऱ्यांशी बोलण्याचा परत प्रयत्न करतो. तुम्ही आता हे कुलूप उघडू आपण. तुम्ही
माझं काय म्हणणं आहे, आता आपण उघडून देऊ, उद्या बी तर आपण डायरेक्ट डबे घेऊन येऊ.
बरोबर. बरोबर बरोबर.
नाही नाही, कशाला डबे? चावी घरी घेऊन जाऊ ना, चावी नाश्ता आणायला लावायचा.
नाही दादा, आपल्याला आश्वासन देत आहे.
नाही, गटरची घाण स्वतः
आपलं खाता येते, आपण खाऊ शकतो का?
हे बघ. दादा आपल्याला आश्वासन देत आहे.
एक एक वेळा मी सांगतो आहे, माझ्यावर विश्वास ठेवून पहा. तुमच्या समस्याचं निराकरण झालं तर ठीक, नाही तर तुमच्यासोबत आंदोलन मी उभा राहील.
तुम्ही नाश्ता आमच्याबरोबर करता.
मागे घ्या म्हणून विनंती करतो.
आज दादाच्या आश्वासनामुळे सोमेश्वर नगरातील आम्ही सर्व रहिवासी आमचं आंदोलन मागे घेत आहे. आमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे आज आम्ही हे जे नगरपालिकेला कुलूप लावलेलं होतं ते आम्ही उघडतो आहे.
ते उघडतो
कारण आज रोजी नगरपालिका प्रशासन हे झोपलेलं आहे आणि राजू भाऊ जे आहे आमच्या म्हणजे सपोर्टवर, त्यांच्या भरोसे आम्ही आज खोलत आहे.
शंभर टक्के.
राजीव भाऊ त्यांना जागे आणणार आहे आणि तो विश्वास आमच्याकडून जर टॅक्स घेताय तर ते आमच्या समस्या सोडवा ना, हे आमची मागणी आहे दादा, दुसरं काहीच नाही. आमच्या समस्या कोण सोडवणार? आमचं प्रामाणिकपणे काय म्हणणं आहे की आमच्या समस्या कोण सोडवणार?
लाईट मार्केट मागे बी एकाच दिवशी लागले, सोमेश्वर नगर मध्ये बी एकाच दिवशी लागले, मार्केट मधले चालू होऊन गेले, सोमेश्वर नगरमध्ये लागले नाही. असं आम्हाला वाईट टाकल्यासारखं का?
आमच्या समस्या कोण सोडवणार दादा?
सोमेश्वर नगरवाले टॅक्स भरताना का सोमेश्वर नगरवाल्याकडून टॅक्स घेताय तुम्ही?
प्रामाणिकपणे मागणी
मतं घेताय, टॅक्स घेताय, पाणीपट्टी घेताय, घरपट्टी घेताय, सर्व काही सोमेश्वर नगरवाले तुम्हाला देताय, मग तुम्ही
ताई इकडे या, तुम्ही समोर बोला, समोर बोला. काय पत्रकार आहे तुमचा?
हे कुलूप पण उघडायचं नाही म्हणताय, नाही म्हणताय ते. ते म्हणताय चाबी चाबी घ्यायला आमच्या घरी.
निवेदन
हे कुलूप उघडण्याचं कारण एकच आहे, राजूदादांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्या ब- त्यासाठी मी हे कुलूप उघडलं आहे. नाही तर आज आम्ही असा निर्णय घेतलेला होता की कुलूप उघडणार नाही जोपर्यंत सीओशी बोलणं होणार नाही. पण राजूदादांमुळे मी हे कुलूप उघडलंय, त्याबद्दल राजूदादांना मी ते धन्यवाद म्हणते की आम्हाला तुम्ही आश्वासन दिला आणि आम्हाला समजवल्या दोन गोष्टी. आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही इथून आता आम्ही आमच्या घरी जातो आहे. याचं याचं पुढचं कार्यभाग तुम्ही बघून घ्यायचं.
शंभर टक्के.
आणि याच्या पुढे शिवसाहेबांनी कोणी पण आलं तर त्यांच्या समस्या सोडवायला पाहिजे. आम्ही
ते हजर राहिलं पाहिजे. बरोबर, बरोबर.
शिवसाहेब आमच्या समस्या केव्हा सोडवत नाही.
मध्ये किती जायचं?